अ, नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर उशीर झालेला आहे, आठ साडेआठ झाले आहेत, घरी जायचं आहे, पण मन काही माने ना आणि तुम्हाला दाखवल्याशिवाय काही चैन पडे ना. व्हिडिओ उद्या टाकेल किंवा आज रात्री कधी पण टाकेल ते माहीत नाही आहे. पण काय आहे खजाना कोरियन ब्युटीचा, काय आहे जापनीज ब्युटीचा खजाना, काय आहे दुबईचा खजाना, हे पाहिल्याशिवाय काही आज एवढे पार्सल आले तेवढे पार्सल आलेत आणि ते पाहिल्याशिवाय काही मला चैन पडत नाही. मी माझा मी बॉक्स पहिला भरून ठेवला आहे आणि आता तुम्हाला सेलिंग प्राईस कळतील दोन तीन दिवसामध्ये. पण थोडासा खजाना जो मी आत्ता काढला आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे की तुम्ही बघत असाल माझ्या दोन दिवसाच्या मेकअपमध्ये किती फरक आहे की खरोखर दिवसभर मेकअप स्टे करतोय. सकाळी एकदा आंघोळ झाल्यावर मेकअप केला तर आत्ता रात्री आठ वाजेपर्यंत सुद्धा लिपस्टिकसुद्धा हलत नाही आहे, जसाचा तसा मेकअप राहत आहे. तर जरूर जरूर सगळ्यांनी ह्याच्यामध्ये प- गुंतवा पैसे आणि सुंदर दिसा सगळ्यांनी, जे लवर असतील मेकअपचे त्यांनी, बाकीच्यांनी नाही. तर चला बघूया आपण काय काय खजाना आहे आपल्याकडं आता ते. तर एक नजर टाका की मी आत्ता एवढं सगळं मांडून बसले, सगळ्याच्या किमती, कशाचा काय फायदा आहे, आणि आता हे सगळं मी यूज करणार करत आहे. काही गोष्टी आठ दहा दिवस झाले आणि काही आजच्या नव्या आहेत. तर चला छोट्याशा व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सगळ्याची माहिती देते की काय काय आहे इथं ते. तर ही बघा सगळ्यात पहिली आहे लूज पावडर, एवढी सुंदर आहे, पॅकेजिंगच बघा त्याचं किती छान आहे, या बॉक्समध्ये तुम्हाला येणार आहे. दुसरं आहे ते म्हणजे हा ही कॉम फाउं फाउंडेशन आहे, डब्बीच एवढी सुंदर आहे, ते सुद्धा या पॅकेजिंगमध्ये तुम्हाला येणार आहे. आणि तुम्ही अजून कधी पाहिली नसेल असं, किंवा मी तरी नाही पाहिली, मला बाकीच्यांचं नाही माहिती आहे, पण मी तर नाही पाहिलं असं फाउंडेशन कधी. असं फाउंडेशन आहे. एका हातात कॅमेरा आणि एका हातात थोडंसं मला अवघड जातं आहे सगळं, पण समजून घ्या. हे बघा असं आहे आणि ह्याला उघडून इथं फाउंडेशन आहे. एक सेकंद निघे ना मला हातानं. हां, हे बघा इथं फाउंडेशन आहे आणि हा पप आहे. हे फाउंडेशन मी तुम्हाला जेव्हा विकेल ना तेव्हा डेमो दाखवेल, काही बोलूच शकत नाही आपण, एवढं सुंदर आहे. आणि ह्याच्यात विशेष काय आहे, ही डबी तर सुंदर आहे, सगळं सुंदर आहे फाउंडेशन. अशा डबीमध्ये मी एवढी मेकअप लव्हर असून पहिल्यांदा बघतीये. आणि वर त्याला रिफिल आहे, म्हणजे ह्याच्यातलं संपलं की आपण ही डबी पुन्हा त्यात ठेवू शकतो. आणि काय ग्लो आहे ना त्याला, हे शब्दात पण नाही सांगू शकत ते का त्या लेडीज एवढ्या सुंदर दिसतात आणि काय प्रोडक्ट्स वापरतात हे आज माझ्या लक्षात आलं. हे आहेत बघा बॉडी लोशन, ह्याला एक प्रकारचा सुगंध पण आहे आणि इतकं पटकन स्किनला आपल्या ऑइल नाही, आपले आपण जसं वापरतो की ऑइली होती स्किन नाही, पण एक चमक आणि ओलावा जो आपल्याला हवा आहे स्किनमध्ये तो निर्माण होतो. हे आहेत शाईनसाठी की आपण जर ज्यांना आवडतं थोडंसं नाईट पार्टी असेल किंवा लग्न नवरी असेल त्यांच्यासाठी हातापायाला लावण्यासाठी हे आहे की थोडीशी चमक आहे त्याच्यात, पण ती चमक नाही सांगू शकत शब्दात, लावूनच बघा सगळ्यांनी असं आहे. हे आहे फाउंडेशन. यातले सगळे प्रोडक्ट्स कोरिया, जपान आणि दुबई यातले आहेत, एकही इंटरनॅशनल आहेत सगळे प्रोडक्ट्स. आणि मला असं वाटतं की एक मी पहिली महाराष्ट्रीयन लेडीज असावी की हे आपण सेल करत आहोत, ते पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं मी इथपर्यंत पोहोचत आहे की मला नवीन नवीन आपल्याला काहीतरी आणायचं आहे आणि सगळ्यांना सुंदर दिसायचं आहे आणि आपला शुक्रग्रहसुद्धा मजबूत करायचा आहे. हे आहे दुबईचं एस पी एफ म्हणजे स सनस्क्रीन फिफ्टीचं आहे ते, पण अतिशय सुंदर आहे. हे आहे आपण जशी फाईव्ह इन वन क्रीम वापरतो तशी त्यांची डेलीची यूज क्रीम आहे, फाईव्ह इन वनच्या सारखी आहे, ऑल इन वनच त्याचं पण हे आहे. मागं आहेत बॉडी लोशन आहेत हे सगळे, फार एकापेक्षा एक सुरेख आहेत ते. इथं बघा या प्रकारच्या जेली लिपस्टिक आहेत, मागं आहेत बहुतेक मा हे आहेत ते फाउंडेशन किंवा मास्क असतील, तिथपर्यंत जायलाच जागा नाही आहे मला आता. हे बघा हे सुद्धा बॉडी लोशन आहेत, स्किन प्रमाणे आहेत वेगळे वेगळे. हे जे सगळे तुम्हाला दिसत आहेत हे सगळे आहेत साबण. तिथल्या ब्युटीचं महत्त्व कशात आहे ते साबण आहेत. अर्थातच ते सगळे ताई परत बनवणारच आहे, त्यासाठीच इथं आहे डी डी क्रीम. जशी आपली B B cream, C C cream तशी ही डी डी क्रीम आहे, तर अतिशय सुंदर आहे. ही दिसत असेल तुम्हाला जेली लिपस्टिक आहे, भयान सुंदर आहे. म्हणजे काय त्याला म्हणायचं, त्याच्या ज्या सुंदर सॉफ्ट जे फिलिंग आहे ना त्याला काही नावच नाही आहे. हे इथं बघा, हे आहे इथं फुल बॉडी व्हाईटनिंग क्रीम. काय सांगू तुम्हाला, मी आत्ता एका हाताला थोडंसं लावलं पण जे त्याच्यातनं फिलिंग येत आहे ना ते अफलातून आहे, अफलातून. भाषाच नाही आहे माझ्याकडं काही त्याला दुसरी वापरणं. आता या आहेत कॅप्सूल्स आहेत, ज्यांच्या स्किनला कोणताही प्रॉब्लेम असो, यातली एक कॅप्सूल आपण रोज काढायची आहे आणि चेहऱ्याला लावायची आहे. तर फार सुंदर त्यासुद्धा कॅप्सूल आहेत. अर्थात या सगळ्यातला खजाना हा माझ्या बॉक्समध्ये गेलेला आहे आणि मगच तो तुमच्यापर्यंत येणार आहे. कोरियन ब्युटी बघा, मास्क काय लावतात त्या म्हणून त्यांची स्किन अशी असते. त्यांचा मेकअप आणि त्यांची जर प्रोडक्ट्स वापरले आणि आपण आपल्या स्किनची काळजी घेतली तर आपण सुद्धा एवढ्या सुंदर दिसू शकतो. तर हे आहेत सगळे मास्क आहेत की जे आपल्या इथले मास्क असतात त्यापेक्षा आत फोडल्यावर खूप वेगळे मास्क आहेत त्यांचे. या आहेत जेली लिपस्टिक. पॅकेजिंग बघा, पॅकेजिंग बघा सगळ्याचं, काय काय ग्रेट पॅकेजिंग आहे. म्हणजे काय करत असतील, आपल्याकडं एक पाऊंडच्या डब्याला सुद्धा आपण हे देऊ शकत नाही, एक बॉक्स देऊ शकत नाही आहे. पण काय म्हणजे कशासाठी खर्च करतील, काय करतील, मी काही बोलू शकत नाही आता, काहीतरी चुकीचं तोंडातनं नको जायला म्हणून. की हे बघा, ही आहे लिपस्टिकच आहे, जेली लिपस्टिक, पण पॅकेजिंग बघा काय पॅकेजिंग आहेत एक एक गोष्टीचे. जिथं शिकायचं ना तिथं शिकून घेतलं पाहिजे की सौंदर्य जपावं कसं. हे नुसतंच आम्हा आम्हाला सुरकुत्या पडायला लागल्या आणि आम्हाला हे नाही आहे. ही आहे कॉम्पॅक्ट, मी सुद्धा पहिल्यांदाच पाहत आहे. मी आता एवढे मार्केट हिंडते, सगळं हिंडते, पण हे बघा कॉम्पॅक्ट, केवढी मोठी कॉम्पॅक्ट आहे ही. आणि दिसायला अशी आहे वर्ण, आतमध्ये दाखवली तुम्हाला, पफ आहे, फार सुंदर आहे, फार सुंदर आहे, पॅकेजिंग पण छान आहे. हे आहेत चोवीस कॅरेटचं सीरम आहे, पण ते सीरम कशानंतर वापरायचं आहे तर ते वापरायचं आहे आपल्याला ह्याच्यानंतर. हे आहे अर्जंट व्हाईटनिंग फेशियल, म्हणजे तुम्हाला कुठंही जायचं आहे पण फेशियलला वेळ नाही आहे आपल्याकडं, तेव्हा फक्त ह्यातलं थोडंसं क्रीम घ्यायचं आहे, पाच मिनटं मसाज करायची आहे, पाच मिनटं तसंच ठेवून टाकायचं आहे आणि पाण्यानं धुवून टाकायचं आहे. असा ग्लो येतोय ना की काय सांगू तुम्हाला. त्याच्यानंतर हे सीरम लावायचं आहे. या अर्जंट मास्क नंतर हे सीरम लावून आपण कोणताही मेकअप करू शकतो, एवढं सुंदर. हात दुखतं इकडं तिकडं सरकून, पण माझं मनच नाही भरत आहे दाखवून, तर काय करू. तुम्ही पण कोणी झोपायचं नाही आहे, सगळ्यांनी व्हिडिओ बघून सगळ्या कशा छान छान दिसत आहे हे आणायचं आहे आपल्या स्वप्नामध्ये. तर हे आहे पण आहेत त्यांचे मास्क आहेत, अतिशय सुंदर मास्क आहे. या प्रकारच्या लिपस्टिकचं पॅकेजिंग सुद्धा असं आहे, गिफ्टिंगला सुद्धा खूप सुंदर आहे. आता हा व्हाईटनिंगचा सोप आहे, हा ह्याचा आता मी फोडलं नाही आहे, आपण हे करताना सेल करतानाच फोडूया. तर व्हाईटनिंगचं ह्या सोप आहे हा हा गोट मिल्कचा सोप आहे की ज्यांच्या त्वचेवर खूप लवकर कोरडेपणा येतो, ह्याच्यावर तर आहे की ज्यांना सुरकुत्या लवकर पडतात त्या लोकांसाठी टॅनिंग घालवण्यासाठी एक व्हाईटनिंग ग्लो, त्यांच्यासारखा ग्लो देण्यासाठी असा आहे. हा सुद्धा सोपच आहे, हा सुद्धा एक स्क्रब आहे त्याच्यामध्ये आणि सोप आहे, अतिशय सुंदर आहे. या लिपस्टिक सुंदर आहेत. हे बघा सगळीकडं माझ्याकडं आत्ता तोच खजाना भरलेला आहे आणि अजून बॉक्स बॉक्स भरलेले आहेत, काही कुणाला कमी पडणार नाही आहे, एवढं आपण सगळं घेतलेलं आता आहे. तिकडं पण एक आहे तो मास्क, हा इथं हा इथं हा स्टार मास्क लिहिलेला आहे ना, तो चारकोल मास्क आहे. त्याच्यामध्ये अक्षरशः चांदण्या आहेत, चांदण्या, आणि त्या आपल्या स्किनवर अशा हे होत आहेत. मी व्हिडिओ जेव्हा करील तुम्हाला तेव्हा ओपनिंगचा दाखवेल की कसं आहे ते सगळं. तर या बघा ट्यूब किती सुंदर आहेत. ह्या सगळे बॉडी लोशन आहेत वेगळे वेगळ्या प्रकारचे. थंडीसाठी हेच खास आहे. थंडीत आणि उन्हाळ्यात जर आपण आपली स्किन जपली तर पावसाळ्यात स्किनला आपल्या काही सुद्धा होत नाही. हे सुद्धा मास्क आहे, व्हाईटनिंग आहे, ह्या व्हाईटनिंग क्रीम आहे, ही पुरी बॉडी व्हाईटनिंग क्रीम आहे. हे अर्जंट फेशियल आहे. ही बघा पुरी बॉडी व्हाईटनिंग क्रीम आहे, फार सुंदर आहे, फार सुंदर आहे. काही त्याला नाही का आपण काही बोलू शकत नाही किंवा आपल्याकडे त्याच्यासाठी दुसरा कुठला शब्द नाही आहे. मी जर कविता वगैरे करत असते ना तर मला हे सगळं सुचलं असतं. त्याचप्रमाणे भरपूर सारे वॉच पण आहेत. हे बघा अजून काही काही बॉक्समध्ये काही हे बघायचं आहे. हे आहे लिप आणि गालासाठी जे त्यांना आपल्याला वाटतं ना त्यांचे गालच गुलाबी असतील तर हे त्या वापरत असतात. अतिशय सुंदर आहे एकदम. मी हे बघा इथं आत्ता थोडंसं लावलं होतं तर छानसा पिंकी ग्लो येतोय त्याच्यावर. हे आहेत ब्लीच की आपल्या प्रायव्हेट पार्टच्या आजूबाजूला आपल्याला जो काळसरपणा असतो तो घालवण्यासाठी एकदम स्नो ब्लीच आहेत, खूप छान आहेत. ज्यांना असेल अशी आवड तर ते त्यासुद्धा घेऊ शकतात. या साऱ्या सगळ्या लिपस्टिक आहेत. तर बघा मी एवढे दिवस तुम्हाला सांगत होते की तुम्हाला खजाना बघायचा आहे अजून ब्युटीचा. जापनीज, कोरिया आणि दुबई या तीन देशाचा हा सगळा माल आहे. आणि प्रत्येक लेडीजची हौस असते एकदा तरी आयुष्यात आपण एक लक्झरी प्रोडक्ट्स वापरून बघावं आणि असं सुंदर सुंदर स्किन आपली सुद्धा व्हावी असं सगळ्यांना वाटत असतं. तर मला जेवढे कमी रेट ह्याच्यातनं लावता येणार आहे तेवढे कमी रेट लावून मी हे सेल करणार आहे. तर लवकर लवकर सगळ्यांनी दुपारी अकरा वाजता हे सॉरी दोन वाजता लाईव्ह यायचं आहे आणि उद्या सुट्टी आहे, पण परवा जेव्हा कधी मी हे सगळं काढेल तेव्हा लाईव्ह यायचं आहे आणि झटाझट आपलं बुकिंग करायचं आहे. यापैकी जर काही हवं असेल तुम्हाला तर तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करू शकता. अर्थातच इंटरनॅशनल ब्रँड आहे त्यामुळं रेट त्याचे जास्त आहेत. अकराशे पेमेंटमध्ये तुम्हाला फार काही वस्तू ह्याच्यातल्या येणार नाहीत. तर ज्यांना हे हवंच आहे, जे माझ्यासारखे अतिशय प्रेम करतात या साऱ्या ब्युटी प्रोडक्ट्सवर, तर त्यांनी एकवीसशे रुपये ॲडव्हान्स पेमेंट करायला काहीही हरकत नाही. त्यावेळी तुमचं बुकिंग फिक्स होईल आणि परत यायला मात्र माल उशीर लागेल, कारण हा माल माझ्यापर्यंत पोचायला जवळजवळ बेचाळीस दिवस गेलेत मी ऑर्डर केल्यापासून. तर के कधी परतचा माल कधी पोहोचेल हे मला माहीत नाही आहे. पण ज्यांना ह्यातल्या प्रत्येक वस्तू हव्याच आहेत त्यांनी जे काही तुम्हाला हवं आहे तर एकवीसशे रुपये तुम्ही पेमेंट करून ठेवू शकता या कोरियन ब्युटीसाठी. यामध्ये अजून वॉच आहेत, अजून बरंच काही आहे, पण मला जेवढं दाखवता आलं आहे आत्ता, म्हणजे तुम्ही विचार करा, मी आठ वाजता हा पसारा घातलाय सगळा एवढा बघण्यासाठी, कर्टन फोडून फोडून अजून इकडं माझ्या मागं आहेत तेवढे स्वेटर आहेत, अजून खूप काही आहे, धमाका धमाका आहे सगळा जानेवारी महिन्यासाठी आपल्याकडं. तर चला टाटा बाय बाय. माझे झाले घरी जायची वेळ आता, तर मी जात आहे घरी आणि तुम्ही सगळ्यांना मी घरी पोहोचल्यावर रात्री हा व्हिडिओ टाकणार आहे आणि कोणाला झोपू देणार नाही आहे. सगळ्यांच्या स्वप्नामध्ये हे छान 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 प्रोडक्ट्स आलेच पाहिजेत. सगळ्यात जास्त मला काय आवडलं सांगू, यांचं हे फाउंडेशन काय आहे ना, नुसतं काहीच लावायची गरज नाही असं मला वाटलं. हे फाउंडेशन जेव्हा मी घेतलं पफवर तेव्हा मला असं वाटलं काहीच लावायची गरज नाही आहे. त्याच प्रकारे अजून मी वापरलेलं तुम्हाला सांगते मी आत्ताच्या आत्ता, म्हणजे हे फोडल्यावर हे बॉडी व्हाईटनिंग क्रीम अतिशय सुंदर आहे. फाउंडेशन तर बघूनच त्याच्यावर प्रेम होतं, एवढी सुंदर त्याचा हेच आहे. बॉडी लोशनसुद्धा या ज्या सगळ्या ट्यूब बॉटल्स आहेत या सगळ्यातलं मी लावून पाहिलेलं आहे, अफलातून आहे. स्टार मास्क लावून पाहिला मी, लिपस्टिक पाहिले आहे, टिंट पाहिलं, जे जे मी आत्ता यूज केलं ते ते सगळं अफलातून आहे. त्याच्यामुळं अजिबात हा ही लूज पावडरसुद्धा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तर या सगळ्याचं सगळ्यांनी सगळ्यांनी बघायला या, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घ्या, पण ज्यांना घेणं फिक्स आहे त्यांनी एकवीसशे रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवा, म्हणजे मी पहिलं तुम्हाला देईल, नाही तर मग पुन्हा आपल्याला ह्याला महिना दीड महिना हे सगळं मिळायला जाईल. तर चला टाटा बाय बाय. कसा वाटला हा सगळा स्टॉक आपला किंवा आपल्या ब्युटी प्रोडक्ट्स हे जरूर सांगा. चला परत भेटूया नवीन व्हिडिओबरोबर रोज दुपारी दोन वाजता सारिका लाईफस्टाईलवर. तोपर्यंत टाटा बाय बाय. फाउंडेशन ह्यांची बघायची राहिले तुमची, हे बघा इथं होती त्यामुळं दिसली नाही ती मला. ही फाउंडेशन, ही बॉडी लोशन, काय काय नाही सगळं आहे. तर चला या नक्की.